वरळीत विधानसभेसाठी उमेदवार देणार असल्याचे स्पष्ट संकेत राज ठाकरे यांनी दिलेत. त्यामुळे वरळीमध्ये ठाकरे विरुद्ध ठाकरे असा सामना रंगण्याची शक्यता आहे. एकदा तुम्ही वरळीत पाठिंबा दिला, आता तीच गोष्ट पुन्हा करणार नसल्याचं राज ठाकरे म्हणाले. वरळीमध्ये आमचे 34,000च्या वर मतदार असल्याचं राज ठाकरे म्हणाले. मतांसाठी फुकट पैसे वाटणार का असा सवाल राज ठाकरे यांनी राज्य सरकारला विचारला. जनता फुकटचे पैसे मागत नाही, त्यांना कामाला लावा असा हल्लाबोल देखील राज ठाकरेंनी लाडकी बहीण योजनेसंदर्भात बोलताना केला. यावेळी त्यांनी अजित पवारांची मिमिक्री केली. पुण्यामध्ये शरद पवारांनी आंदोलकांना शपथ दिली. यावरून राज ठाकरेंनी शरद पवारांना चिमटा काढलाय. तुमचं सरकार आल्यास या गोष्टी करा, शपथा कसल्या घेताय असा उपरोधिक टोला त्यांनी पवारांना लगावला. महायुती की महाविकास आघाडीला पाठिंबा द्यायचा याबाबत अंतिम निर्णय 1 सप्टेंबर रोजी घेणार असल्याचं विधान प्रहार संघटनेचे प्रमुख बच्चू कडू यांनी केलं.
1 सप्टेंबरला सगळी मीटिंग घेऊन आम्ही ठरवणार आणि त्याच्यानंतर निर्णय घोषित करू.
अहमदनगरच्या शेवगाव पाथर्डी मतदारसंघामध्ये आमदार मोनिका राजळे यांच्या विरोधात भाजपचे प्रदेश सचिव अरुण मुंडेंनी मेळावा घेतला. यावेळी मुंडे यांनी मोठे शक्ती प्रदर्शन करत विधानसभा निवडणुकीत उमेदवारी करणार असल्याचं स्पष्ट केलं. आर्वी मतदारसंघाचे बीआरएसचे जय बेलखेडे मनसेच्या वाटेवर आहेत. राज ठाकरेंच्या नवनिर्माण यात्रेदरम्यान त्यांनी वर्ध्यामध्ये राज ठाकरेंची भेट घेतली. या भेटीमध्ये राज ठाकरेंसोबत त्यांनी 15 मिनिटे चर्चा केली. या चर्चेनंतर बेलखेडेंना मनसेकडून उमेदवारी मिळेल अशी चर्चा सुरू आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेतल्या सर्व पात्र महिलांना लाभ मिळणार असल्याचं अदिती तटकरे यांनी म्हटलंय. 31 जुलैनंतर अर्ज केलेल्या महिलांच्या अर्जांची जिल्हास्तरावर पडताळणी प्रक्रिया सुरू आहे. ही प्रक्रिया युद्धपातळीवर सुरू असून पात्र महिला भगिनींना योजनेचा लाभ मिळणार असल्याचं अदिती यांनी स्पष्ट केलं. मुंबईमध्ये तिन्ही रेल्वे मार्गांवर आज मेगा ब्लॉक असणार आहे. मध्य रेल्वेच्या माटुंगा ते मुलुंड दरम्यान ब्लॉक असणार आहे, तर पश्चिम रेल्वे मार्गावर बोरिवली ते गोरेगाव आणि हार्बर मार्गावर पनवेल ते वाशी दरम्यान मेगा ब्लॉक घेण्यात येतो. परभणीमध्ये मराठवाडास्तरीय शिक्षक संवाद मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं. या मेळाव्यात शिक्षकांच्या प्रश्नांवर चर्चा केली जाणार आहे. वाढीव अनुदान टप्पा, पेन्शनचा प्रश्न, शिक्षण क्षेत्रातल्या विविध प्रश्नांवर चर्चा होणार आहे. या मेळाव्याला खासदार सुप्रिया सुळे उपस्थित राहणार असल्याची माहिती आयोजकांनी दिली. नाशिकच्या बिटको कॉलेजमधल्या प्राचार्य आणि प्राध्यापकांवर झालेल्या जीवघेण्या हल्ल्याच्या निषेधार्थ आंदोलन करण्यात आलं. पोलिसांनी आरोपींना तातडीनं अटक करावी अशी मागणी करण्यात आली. या आंदोलनात कॉलेजचे प्राध्यापक, कर्मचारी सहभागी झाले होते. बांगलादेशी हिंदूंवर होणारा अत्याचार आणि बदलापूर घटनेच्या निषेधार्थ यवतमाळमध्ये कडकडीत बंद पाळण्यात आला. सकल हिंदू समाजाच्या वतीनं केलेल्या बंदच्या आवाहनाला व्यापाऱ्यांनी प्रतिसाद दिल्याचं पाहायला मिळालं.
बीडच्या अंबाजोगाई भागामध्ये झालेल्या मुसळधार पावसामुळे वान नदीला पूर आला. या पुराच्या पाण्यामध्ये अंबेजोगाई परळी महामार्गावर तात्पुरता बांधण्यात आलेला पूल वाहून गेला. पूल वाहून गेल्यानं अंबेजोगाई परळी वाहतूक सेवा विस्कळीत झाली. जळगाव जिल्ह्यात गेल्या 24 तासांपासून जळगाव शहरासह विविध भागांमध्ये मुसळधार पावसानं हजेरी लावली. सततच्या मुसळधार पावसामुळे रस्ते जलमय झालेत. पावसामुळे जळगावचे जिल्हाधिकारी कार्यालयाच्या प्रवेशद्वारावर गुडघाभर पाणी साचलं. धुळे शहरात गेल्या 2 दिवसांपासून मुसळधार पाऊस सुरू आहे. शहरातल्या पोलीस अधीक्षक कार्यालयाला चौफेर पाण्यानं वेढा घातलाय. कार्यालयाच्या परिसरात अर्धा फुटापेक्षा जास्त पाणी साचले. पावसाच्या पाण्याचा निचरा होत नसल्यानं शहरात अनेक ठिकाणी पूरसदृश परिस्थिती निर्माण झाली. पालघरच्या अनेक भागात पावसाची संततधार कायम आहे. डहाणू, जव्हार, मोखाडा परिसरात पावसाची रिपरिप सुरू आहे. पालघर जिल्ह्यामध्ये पावसाचा ऑरेंज अलर्ट देण्यात आला. या पावसामुळे भात उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा मिळाला. सोलापूर जिल्ह्याला दमदार पावसाला सुरुवात झाली आहे. त्यामुळे शेतकरी वर्गामध्ये समाधानाचं वातावरण आहे. मात्र काही ठिकाणी पावसामुळे शेती पिकांचं नुकसान होताना पाहायला मिळतं. उत्तर पुणे जिल्ह्याच्या सर्वच भागाला जोरदार पावसानं झोडपून काढले. तब्बल 2 ते 3 तास पडलेल्या मुसळधार पावसानं अनेक ठिकाणी शेतीचं नुकसान झालंय. ओढ्या नाल्यांना पूर आलाय. मात्र पावसामुळे खरीपाच्या पिकांना जीवदान मिळालं. मावळमध्ये जोरदार पावसानं हजेरी लावली. मुसळधार पावसामुळे जनजीवन विस्कळीत झालं. त्यामुळे मावळमधली सर्व धरणं 100% भरली आहेत. नद्या देखील दुथडी भरून वाहत आहेत. वाशिम जिल्ह्यामध्ये सलग तिसऱ्या दिवशी पावसानं हजेरी लावली. जिल्ह्यात अनेक ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस झाला. सखल भागात पाणी साचलं तर पावसामुळे खरीप पिकांना फटका बसल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये चिंतेचं वातावरण आहे. परभणीच्या सोनपेठ तालुक्यात जोरदार पावसानं हजेरी लावली. पावसामुळे नदी नाले ओढे खळखळून वाहू लागलेत. फाल्गुनी नदीला पूर आल्यानं नदीकाठच्या शेतात पुराचं पाणी शिरले. त्यामुळे शेळगाव इथलं शेकडो हेक्टरवरची पिकं पाण्याखाली गेली. पुण्याच्या राजगड तालुक्यात मुसळधार पाऊस झाला. पावसामुळे विंझरमधल्या ओढ्यावरचा पूल पाण्याखाली गेला. त्यामुळे नसरापूर वेल्हा मार्गावरची वाहतूक ठप्प झाली. पावसाचा जोर कमी झाल्यानंतर वाहतूक सुरळीत झाली. पुण्याच्या भोर तालुक्यातल्या भाटघर धरणाचे स्वयंचलित दरवाजे उघडले. सध्या धरणाच्या सांडव्यावरून 12,000 क्युसेकनं पाण्याचा विसर्ग सुरू आहे. त्यामुळे नीरा नदीच्या पाणी पातळीत वाढ होते. दरम्यान नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला. पालघर जिल्ह्यामध्ये जोरदार पाऊस सुरू आहे. सूर्या प्रकल्पाचे धामणी धरण 100% भरले तर धरणाचे 5 पैकी 3 दरवाजे 50 सेंटीमीटरनं उघडण्यात आले. तसंच धरणातून 5,000 क्युसेकनं पाण्याचा विसर्ग सुरू आहे. त्यामुळे सूर्या नदीच्या पाणी पातळीत वाढ झाली आहे. नांदेड जिल्ह्यातल्या लिंबोटी धरण पूर्ण क्षमतेनं भरल्यामुळे नांदेड जिल्ह्यातल्या 2 आणि लातूर जिल्ह्यातल्या 2 अशा 4 तालुक्यांच्या पिण्याचा पाण्याचा प्रश्न सुटला. धरण पूर्ण भरल्यानं शेतीसाठी सुद्धा पाणी उपलब्ध होणार आहे.
अकोल्यातल्या काटेपूर्णा धरणातले 2 गेटमधून पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आला आहे. दरम्यान धरण क्षेत्रात दमदार पाऊस आणि पाण्याची आवक पाहता धरणाचे आणखी 2 दरवाजे उघडण्यात आले. सद्यस्थितीला धरणाचे 4 दरवाजे 1 फुटानं उघडलेत. नदीकाठच्या नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला. बुलढाण्यातल्या पैनगंगा नदीपात्रात मुलांची स्टंटबाजी सुरू आहे. सतत सुरू असलेल्या पावसामुळे पैनगंगा नदीवर बांधलेले येळगाव धरण 100% भरल्यानं धरणाचे काही स्वयंचलित दरवाजे उघडण्यात आले. मात्र धोकादायक नदीपात्रात काही मुलं पोहण्याचा आनंद घेत आहेत, जो त्यांच्या जीवावर देखील बेतू शकतो. बीडच्या परळीमध्ये कृषी प्रदर्शन भरवण्यात आले. शेतकऱ्यांना आणि नागरिकांना रानभाज्यांची माहिती देण्यासाठी हा कृषी महोत्सव भरवण्यात आला. रानभाज्यांच्या माहितीसाठी यावेळी स्कॅनर कोडचा वापर करण्यात आला. सोयाबीन आणि कापूस अनुदानाची मर्यादा वाढवून देण्याची मागणी वाशिमच्या शेतकऱ्यांनी केली. शेतकऱ्यांना सरकारकडून 2 हेक्टरपर्यंतच अनुदान मिळतं, मात्र ही मर्यादा काढून टाकण्याची मागणी केली जाते. पंढरपूरच्या सांगोला तालुक्यात जोरदार पावसामुळे अनेकांच्या शेतात पाणी साचलं. काही ठिकाणी मका बाजरीच्या शेतात 1 ते 2 फूट पाणी साचलं. यामुळे पिकं कुजण्याचा धोका निर्माण झाला. त्यामुळे शेतकरी वर्गात चिंतेचं वातावरण आहे. भीमाशंकर सहकारी साखर कारखान्यामध्ये अनेक ऊसतोड मुकादमांनी लाखो रुपयांची फसवणूक केल्याप्रकरणी भीमा पवार या आरोपीला पोलिसांनी अटक केली आहे. लाखो रुपये उकळून मजूर आणि वाहनं पुरवतो असं खोटं आश्वासन देऊन मुकादमांची फसवणूक करून 4 वर्षांपासून तो पोलिसांना गुंगारा देत होता. अहमदनगर छत्रपती संभाजी महामार्गावरच्या पांढरी पूल घाटामध्ये दरड कोसळली. 2 दिवसांपासून सुरू असलेल्या पावसामुळे दरड कोसळली. बांधकाम विभागाकडून दरड हटवण्यात आली आहे. सांगलीमध्ये एका 15 वर्षीय अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचार केल्याची घटना उघडकीस आली. तुरुंगातून पॅरोलवर बाहेर आलेल्या आरोपीकडून अल्पवयीन मुलीवर अत्याचार केल्याची माहिती आहे. आरोपीला अवघ्या 2 तासात पोलिसांनी ताब्यात घेत त्याची चौकशी सुरू केली. गडचिरोलीच्या कुरखेडा शहरात एका तरुणीचा संशयास्पदरित्या मृत्यू झालाय. शाळेच्या आवारात त्या तरुणीचा मृतदेह सापडल्याने एकच खळबळ उडाली. पोलिसांनी मृतदेह ताब्यात घेतले असून शवविच्छेदनानंतरच तिच्या मृत्यूचा उलगडा होईल अशी माहिती पोलिसांनी दिली.
अंकल, दिन ब दिन जब से मोबाइल आ गए।
मोबाईल.